हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज मी बनवणार आहे मिरचीचा ठेचा. त्याच्यासाठी मिरची तव्यावरती टाकून मिरची भाजून घ्यायची. तर तेल टाकायचे, त्यासाठी तेल टाकायचं. त्यानंतर त्याच्यात लसूण घ्यायचं आहे भरपूर असा. त्यानंतर त्यात शेंगदाणे घालायचे आणि परतून घ्यायचं आहे. मिरच्या चांगल्या तडतडतात, चांगल्या शेंगदाणे मिरच्या भाजून घ्यायच्या आहे तेलामध्ये छानपैकी. नंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. जिरं घालून पण थोडं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर मिक्सरमधून बारीक करायचं. तुम्ही स्मॅश पण करू शकता आणि किंवा मिक्सरमध्येही करू शकता किंवा पाट्यावरही करू शकता. आणि छान पद्धतीने असा मिरचीचा ठेचा तुम्ही नक्की ट्राय करा. Thanks for watching.